नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान कोंबड्याचा झणझणीत असा रस्सा, तोही अगदी सोप्या पद्धतीने आणि खमंग आणि चवदार असा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी एक किलो गावरान चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तीन चार वेळेस धुवून घेतलेला आहे. आता त्याला आपण मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता त्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. चिकनला पूर्णपणे हळद आणि मीठ लागलं पाहिजे. आता ते आपण ठेवून देऊया बाजूला. गॅसवरती कुकर ठेवून त्यामध्ये मी या ठिकाणी तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. छोटी पळी असल्यामुळे मी या ठिकाणी तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की त्यामध्ये आपण ला हळद मीठ लावून घेतलेलं चिकन टाकून घेतलेलं आहे. ते चिकन आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एक पाच ते सहा मिनिट आपल्याला मोठ्या गॅसवर हे चिकन सतत हलवून हलवून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिट चिकन परतून झाल्याच्यानंतर आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर मी या ठिकाणी गरम पाणी वापरलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला चिकनमध्ये पाणी टाकल्याच्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्यानंतर कुकरचे झाकण लावून आपल्याला याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी थोड्याशा लसण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपल्याला याला मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण कोंबड्याचा झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी एवढं साहित्य घेतलेलं आहे. आता आपलं चिकन दोन शिट्ट्या झाल्याच्यानंतर व्यवस्थित असं शिजलेलं आहे. त्यामध्ये लगेच मी या ठिकाणी कोथिंबीर, अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. पेस्ट टाकल्याच्या नंतर परत एक वेळेस आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत कुकरचे झाकण लावून आपल्याला आणखीन दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे चिकन एकदम परफेक्ट असं शिजलं जाईल. आता गॅसवरती तवा ठेवून त्यावरती मी या ठिकाणी कांदा कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे. अर्धी पळी तेल टाकून आपल्याला हा कांदा व्यवस्थित असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा भाजून झाला की लगेच त्याच तव्यावर मी या ठिकाणी दोन टमाटर कट करून टाकलेले आहे. टमाटरही आपल्याला कांद्याप्रमाणे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. टमाटर भाजून झाले की लगेच त्यावरती मी या ठिकाणी सुकं खोबरं भाजून घेत आहे. सुकं खोबरं आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजल्याच्या नंतर लगेच त्याच तव्यावर मी या ठिकाणी डाळवा, तीळ आणि खसखस भाजून घेत आहे. न तेल टाकताच आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. डाळवा, तीळ ते भाजल्याच्या नंतर मी या ठिकाणी तीन हिरवी मिरची टाकून घेतलेली आहेत. हिरवी मिरची जर तुम्हाला टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालते, पण मिरची टाकल्यामुळे रश्श्याला चव खूप छान येते. आता या ठिकाणी मिरची भाजून घेत आहे. अशा पद्धतीने आता आपलं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता आपण रस्सा बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी चार पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की आपण तयार करून घेतलेलं वाटण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. वाटण आपल्याला व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण छान असं परतलं की त्यामध्ये मी या ठिकाणी दोन चमचे घरगुती काळं तिखट वापरलेलं आहे, एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स झालं की त्यामध्येच लगेच मी या ठिकाणी एक चमचा गरम मसाला वापरलेला आहे आणि एक चमचा धने पावडर वापरलेले आहे. दुसरे मसाले वापरलेले नाहीत. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे वाटण छान असं परतलं की त्यामध्ये मी या ठिकाणी मिक्सर जारमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित असं परतून शिजवून घ्यायचं आहे थोडंसं वाटण.
वाटण छान असं परतून झालं की आपण लगेच त्यामध्ये शिजवून घेतलेलं चिकन टाकून घेणार आहोत. चिकन टाकल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स केल्यामुळे रश्श्याला आणि चिकनच्या पीसलाही चव खूप छान लागते, त्यामुळे असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही जास्तही पाणी वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपल्याला या रश्श्याला बारीक गॅसवर चार ते पाच मिनिट व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. झाकण वगैरे ठेवायचं नाही, न झाकण ठेवताच आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिट भाजी उकळून झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुरेख असं आपलं तर्रीवाला गावरान चिकन या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्ही आता बघू शकता किती सुंदर आणि सुरेख अशी आपली खमंग आणि चवदार अशी गावरान चिकन थाळी या ठिकाणी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. ही रेसिपी बनवायला एकदम सोपी अशी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.